विधानसभा निवडणुकीची उमेदवारी गोपीचंद पडळकरांना जाहीर झाल्यानंतर मी स्वतःहून 27 ऑक्टोबरला पक्ष सोडला आहे. पक्ष सोडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. यापूर्वीच राजीनामा दिल्याने कारवाईचे आदेश कशासाठी काढले आहेत, असा सवाल तम्मनगौडा रवि पाटील यांनी केला. 2019मध्ये पडळकरांनी भाजपा विरोधात केलेली बंडखोरी आणि नेत्यांवरील आरोप ते विसरले आहेत, त्यामुळे कारवाईचा फार्स केल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवि पाटील यांच्यावर पक्ष शिस्त मोडल्याबद्दल पक्षातून हकालपट्टीची कारवाई भाजप कार्यालय सचिवांनी केली आहे. या कारवाईबाबत रवी पाटील यांनी संवाद साधला. ते म्हणाले, 2004मध्ये जत तालुक्यात माजी आमदार विलासराव जगताप यांच्यामुळे भाजप पक्ष रुजला. त्यांनी तालुक्यात चांगली पकड निर्माण केली होती, त्यामुळे भाजपला यश आले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही चांगले यश मिळाले. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने बाजी मारली, त्यावेळी पक्ष मोडकळीस आला होता. माझी प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. भाजपचे राज्यातील पहिले वॉर रूम मी सुरू केले होते. त्याचे फलित 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीतील यशाने मिळाले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी माजी आमदार जगताप आणि मी भूमिपुत्रास न्याय देण्याची मागणी केली होती. मात्र पक्षाकडून 25 ऑक्टोबर रोजी गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर 27 ऑक्टोबर रोजी मी भाजपचा राजीनामा दिला. पक्ष सोडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. माजी आमदार जगताप यांनी लोकसभा निवडणुकीवेळीच भाजपचा राजीनामा दिला आहे. आम्ही स्वतः राजीनामा दिला असताना आता हकालपट्टीचा फार्स कशासाठी करण्यात आला, असा सवाल रवी पाटील यांनी उपस्थित केला.
2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव जगतापांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पहिलं भाजपचं आमदार निवडून आणलेलं आहे सुरेश भाऊ खाडेंच्या रूपानं. खरं भारतीय जनता पक्षाच्या सुरुवात विलासराव जगताप साहेबांनी केली. नंतरच्या काळामध्ये 2019ला यावेळी जगताप साहेबांचे पराभव झाला, त्यावेळी काँग्रेसचं विक्रम सावंत जतमधनं निवडून आले. त्यानंतर 2 वर्षांनी भारतीय जनता पक्षाचं पूर्ण संघटना मोडकळीत आलेलं होतं. बावनकुळे साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्ष संघटनेचे कामासाठी मला नेमणूक केले. 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पहिलं वॉर रूम मी उद्घाटन केलं. म्हणजे जतमधनं सुरुवात झाली संघटनेच्या कामाला. आणि सांगली लोकसभा इलेक्शनमध्ये 8 विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात सर्वाधिक मताधिक्य, सगळीकडं अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचे लीड होतं, जतमध्ये एकाच ठिकाणी माझा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य भाजपचे उमेदवार संजय काकांना मिळालेला. ही माझं कामाचं पोच आहे, भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पोच आहे. तिसरी बाजू, 2024चं विधानसभेत निवडणुकीच्या आधी पक्ष संघटनेचं काम म्हणून लाडकी बहीण असू दे, राज्याची देशाचे प्रत्येक योजना घरोघरी पोचवण्यासाठी कमळ चिन्हाचं मी गळ्यात गमछा घालून जनसंवाद यात्रा केली. 320 किलोमीटर मी जत तालुक्यात पायी फिरलो.
पक्षाचं एक रुपये घेतलेलं नाही आणि पक्ष संघटनेकडून एवढं संघटना करता येते ते संघटना केलं. प्रत्येक घटकाचा मी सन्मान केलो, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांचे मी सन्मान करत फिरलो. त्याचीच फायदा भारतीय जनता पक्षाला विधानसभा 2024ला झालेला आहे. आणि या ठिकाणी आमची भूमिका होता, आपल्या आपल्या माध्यमातून पण आम्ही सांगितलेलं होतं, विलासराव जगताप साहेब आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचं खूप चांगलं संघटन जत तालुक्यामध्ये आहे. 2024च्या निवडणुकीत स्थानिक भूमिपुत्राला जर विधानसभेला आपण संधी दिलं नाही तर आपण बाहेरच्या उमेदवाराला स्वीकारणार नाही, उपरा उमेदवार आम्हाला नको आहे, आम्ही निवडणूक सक्षमपणे जिंकू असं आम्ही पक्षाला, वरिष्ठांना, देवेंद्रजींना, बावनकुळे साहेबांना सांगितलेलं होतं. आणि आपल्याही माध्यमातून आमची भूमिका काय होतं, भूमिपुत्राला संधी नाही दिलं तर आम्ही भाजपचं काम करणार नाही. ह्या भूमिकेशी स्पष्टपणे आम्ही त्या भूमिकेसोबतच गेलो, भूमिका बदललेलं नाही. आणि आज आपण विचारतोय माझ्यावर मुकुंद कुलकर्णींनी कारवाईचं पत्र काढलेलं आहे. यामध्ये मला असं वाटतंय की भाजप विरोधात मी लढलेलो आहे 2024च्या विधानसभा, त्याला 3 महिने होऊन अधिक होऊन गेले. आता आपणच पार्टी सोडलेलं आहे. 25 ऑक्टोबरला माझी उमेदवारी पक्षाने कट केल्यानंतर आम्ही ज्या दिवशीच पक्षाचं सर्व पदाचा राजीनामा दिलेला आहे. मी विधानसभा प्रमुखाचा राजीनामा दिलो आणि प्रदेश कार्यसमितीचा सदस्याचा राजीनामा दिलो. आता 3 महिन्यानंतर ही गोपीचंद पडळकरनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं स्वतःचं महत्त्व कमी होते म्हणून माझ्यावर कारवाई करायची किंवा विलासराव जगताप साहेबांना पक्षातून कमी करायचं, हकालपट्टी करायचं, असलं सगळं आग्रह धरून पक्ष कार्यालयातून हा पत्र काढलेलं आहे. पण मला यामध्ये असं वाटतं की मी सगळ्यांशी तालुक्यात चर्चा केलो, राज्याचे वरिष्ठ नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांना हा विषय निदर्शनाला आणतो. कारण आता आज देवेंद्र फडणवीस साहेब आठवडाभर बाहेरच्या देशात आहे, आउट ऑफ इंडिया असल्यामुळं मी आल्यावर त्यांना हे पत्र दाखवतो. किंवा माझ्यासारखा अतिशय एक निष्ठावान कार्यकर्त्याला ज्यांनी पक्ष वाढवला, स्वतःचं घर जाळून पक्षाकडनं एक पेनही घेतलं नाही आणि वॉररूम काढलं, ज्यांनी भाजप पूर्ण प्रत्येक घरापर्यंत रुजवली, त्या माणसाला जर आज बक्षीस मिळत असेल तर वरिष्ठ नेत्यांना फडणवीस साहेबांना विचारतो, कारण त्यांनी खूप अगदी 20-25 वर्ष पक्ष त्यांनी संघटना केलेली आहे, त्यांनी प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी अतिशय प्रवाहाच्या विरोधात पक्ष राज्यात वाढवलेला आहे. तसेच मी जतमध्ये काँग्रेसच्या विरोधात पक्ष वाढवलेला आहे. माझ्यासाठी ही बक्षीस योग्य आहे का, मी वरिष्ठ नेत्यांना विचारतो. मग पुढची दिशा एक मोठं मेळावा घेऊन जतमध्ये असं काही लपून 10 बाय 10 खोलीच्या बसून आहे, तालुक्यात सगळ्यांना बोलवून माझं पुढची दिशा ठरणार आहे. कारण आधी ही बक्षीस माझ्यासाठी आणि विलासराव जगतापांसाठी योग्य आहे का, ही मी राज्याच्या वरिष्ठ नेते देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना विचारून पुढचं मी दिशा ठरवणार आहे.